आज आपण इथं दुर्गाचा सन्मान करत आहोत. दुर्गानं सन्मान करण्याइतकी हा सन्मान छोटा आहे इतकी मोठी कामगिरी केलेली आहे. तिथं थायलंड येथे जी स्केटिंगची स्पर्धा झाली म्हणजे एवढ्या लहान वयात आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल दोन ब्रॉन्झ मेडल तिने मिळवलेले आहे. एवढ्या लहान वयामध्ये एवढी जाण येणं त्या जाणीवेतून स्पर्धा जिंकणं जिंकल्यानंतर त्या वयाच्या अनुरूप वागणं बोलणं हे सगळं तिनं त्या तिच्या व्यक्तिमत्वात अंतर्भूत केलंय. ही खरंच कमालीची गोष्ट आहे. हे सगळं शिकण्यासाठी तिला जी पात्रता तयार झाली आहे तिच्यामध्ये त्या पात्रतेसाठी खरं तर दिलीप गुंजाळ सरांचे आणि माईंचे आभार मानले पाहिजे की एवढ्या लहान वयात त्या सगळ्या आध्यात्मिक क्षेत्रातल्या संस्काराबरोबर स्पर्धेचे सुद्धा संस्कार दिले. त्या स्पर्धेतनं तिला जगाची ओळख झाली. जिंकणं हे महत्वाचं कितीही असलं तरी जिंकण्यासोबत व्यक्तिमत्व बनणं हे महत्वाचं आहे. आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व दुर्गाचं बनवलेलं आहे. डी डी गुंजाळ नावानं ती भविष्यात फार मोठी असणार आहे. आणि आमच्या डी डीला आमच्या दिदीला खूप साऱ्या शुभेच्छा. तिच्या सोबत असू आम्ही. आहे त्या परिस्थितीमध्ये तिनं मिळवलेले यश हे नक्कीच उल्लेखनीय लक्षणीय आहे. परत एकदा तिने मिळवलेले या उल्लेखनीय लक्षणीय यशाला खूप साऱ्या शुभेच्छा. मनापासून अभिनंदन. दुर्गा.
धन्यवाद.
धन्यवाद.